त्या रात्री तिनं पाच ते सहा वेळा शरीरसंबंध केला होता. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. शरीरसंबंध नवऱ्याबरोबरच केला होता, पण त्याचं लक्ष काहीतरी वेगळंच होतं मित्रांनो. सकाळी तो उठलाच नाही, बेडवर पडलेला शांत. आता प्रश्न हा नव्हे की त्याचा मृत्यू कसा झाला, प्रश्न हा आहे, ती बाई खुनासाठी शरीर वापरत होती का? विनायक धोत्रे, चाळीस वर्षांचा, गावातील कॉन्ट्रॅक्टदार, दिवस रात्र दारू आणि बायकोवर संशय घेणारा. विनायक रोजच्या सवयीप्रमाणे रात्री आठ वाजता घरी आला. वैशाली धोत्रे, पस्तीस वर्षांची, दिसायला देखणी, विनायकची बायको. दिसायला शांत होती, पण आतून अशांतता लपलेली होती. जेव्हा तिचा नवरा आठ वाजता घरी आला, त्याच्यासाठी दारू, चकना आणि स्पेशल पावडर टाकलेली गोळी ड्रिंकमध्ये टाकली. तो काही वेळातच गरम झाला मित्रांनो आणि शरीर संबंधास तयार झाला. एकदा, दोनदा, तीनदा असं करत पाच ते सहा वेळा त्याच्या शरीराने त्याला साथ दिली नाही. तरीही वैशाली मागे काही हटली नाही. त्याचं हृदय झपाट्याने धडपडत होतं आणि एकदम तो किनकिनत थांबला. वैशाली पोलिसांना फोन करते, माझा नवरा जागा होत नाही. पोलीस येतात आणि पाहतात विनायक मृत पडलेला, पण त्याच्या शरीरावर कोणतेही जखम नाही. मृत्यूचं कारण होतं कार्डियक अरेस्ट. सर्वजण म्हणतात दारू आणि सेक्समुळेच गेला असेल, पण इन्स्पेक्टर एका गोष्टीवर अडकतो. त्या रात्री वैशालीने पाच ते सहा वेळा शरीरसंबंध ठेवले का आणि त्यातली ती ऊर्जा कुठून आली? रामकृष्ण, तीस वर्षांचा, मूळचा कामगार, पण वैशालीच्या फारच जवळचा. रामकृष्ण हा तरुण घरात ये जा करत असल्याचं लोक सांगतात. तो म्हणतो, मी फक्त कामासाठी जातो, मला बाकीचं काही माहीत नाही. पण त्याच्या फोनमध्ये वैशालीच्या व्हॉइस मेसेजेस आणि व्हॉट्सअप चॅट्स मिळतात. आज दारूच्या पावडरमध्ये जास्त टाकते, पाचव्यांदा झाला की काम संपेल, अशा प्रकारच्या व्हॉट्सअप चॅटिंग आढळतात. म्हणजे हा एक पूर्वनियोजित प्लॅन होता. वैशालीला माहीत होतं विनायक दारू घेतो आणि सेक्ससाठी तयार होतो. तिने सेक्स करताना ताकद येण्यासाठी ड्रग्सचा ओव्हरडोस त्याच्या ड्रिंकमध्ये टाकला, जे हृदयासाठी घातक होता मित्रांनो. ती त्याच्यासोबत सतत शारीरिक खेळ करत होती, कारण तीच त्याची मृत्यूची वेळ ठरवत होती. पोलीस वैशालीला अटक करतात. ती सांगते, मी त्याला मारलं कारण तो माझ्यावर संशय घेत असे, पण प्रत्यक्षात मीच त्याच्यावर हल्ला केला, शरीराने आणि डोक्याने. शरीर संबंध हे प्रेमाचं अस्त्र आहे, पण काहीसाठी ते हत्येचं शस्त्र ठरतं. आणि गावात रात्री जे घडलं त्याला प्रेम न म्हणता बदलाच म्हणावं लागेल, कारण त्या दीड तासात एका बाईने नवऱ्याच्या शरीराचा वापर त्याच्या मृत्यूसाठी केला होता.